महाराष्ट्र राज्य वीज मंडळ कंत्राटी कामगार संघटना संयुक्त कृती समितीच्या बॅनरखाली राज्यातील 25हून जास्त कामगार संघटनांनी राज्यभरात धरणे आंदोलन सुरू केले आहे. त्यामुळे 48 तास काम बंद करूनही कर्मचारी आंदोलन करणार आहेत. गोंदिया येथील रामनगर स्थित महावितरण कार्यालयापुढे कंत्राटी कर्मचाऱ्यांनी रस्त्यावर उतरून धरणे आंदोलन सुरू केले आहे. महानिर्मिती, महावितरण, महापारेषणचे कंत्राटी कर्मचारी यांनी मोठ्या संख्येने रामनगर येथील महावितरण कार्यालयापुढे सरकार व वीज कंपनीच्या विरोधात घोषणाबाजी करत धरणे सुरू केले आहे. याप्रसंगी स्थायी होणे आमच्या हक्काचे, आमचे अधिकार आम्हालाच द्यावे लागणार, अशा घोषणा देण्यात आल्या. वीज कंपनीतील रिक्त पदावर कंत्राटी कामगारांना सामावून घ्या, कंत्राटी कर्मचारी स्थायी होईपर्यंत तिथे नियमित पदभरती करू नका, कंत्राटी कामगारांच्या एकूण पगारात 1 एप्रिल पासून 30% वाढ करा, मनोज रानडे समितीच्या अहवालातील शिफारशीची तातडीने अंमलबजावणी करा, कंत्राटी कामगारांना वयाच्या 60 वर्षापर्यंत कंत्राटदार विरहित शाश्वत रोजगार द्या, कंत्राटी कर्मचाऱ्यांना स्थायीप्रमाणे समान मान सन्मान वेतन द्या, न्यायालयीन प्रकरण आणि ITI नसलेल्या कामावरून कमी केल्याने कर्मचाऱ्यांना पुन्हा सेवेत घ्या, सेवेवरील अपघाती मृत्यू होणाऱ्या कर्मचाऱ्याला 4 लाख ऐवजी 15 लाख रुपये आर्थिक मदत करा, कंत्राटी कामगारांना 15 लाखाची मदत, कुटुंबाला 5 लाखाची मेडिक्लेम योजना सुरू झाल्याशिवाय माघार घेणार नसल्याचे आंदोलकांनी सांगितले आहे.
आमच्या मुख्य मागण्या म्हणजे असं आहे की आमचा राज्यव्यापी आंदोलन असून हा पूर्ण महाराष्ट्रामध्ये राज्यव्यापी आंदोलन चालत आहे आणि आंदोलन असे आहे की महाराष्ट्र वीज वितरण कंपनीमध्ये जे मागील 15 ते 20 वर्षापासून आम्ही कार्यरत आहोत कॉन्ट्रॅक्ट बेसवर, तर MSEDCLमध्ये जे निरंतर भरत्या काढत आहेत त्या भरत्यामध्ये आम्हाला डावलून नवीन नवीन पोरांना पहिले प्राधान्य देत आहेत आणि जुन्या पोरांना प्राधान्य न देता त्यांना डावलण्यात येत आहे. आणि 15-20 वर्षापासून जे काम करत आहेत त्यांच्या एक्सपिरियन्स न घेता 10वीमध्ये जे आत्ताच जे पास झालेले आहेत आणि ITI pass झालेले आहेत त्यांना पहिले प्राधान्य देऊन त्यांच्यासोबत न्याय करून आमच्यावर अन्याय करत आहेत. तरी आमच्या मागण्या अशा आहेत की आम्हाला 50% आरक्षण मिळालं पाहिजे, वयोमर्यादाला आम्हाला सूट मिळाल्या पाहिजे आणि वयाच्या 60 वर्षापर्यंत आम्हाला कामाचा शाश्वत रोजगार मिळाला पाहिजे, अशा आमच्या मागण्या आहेत. आमच्या 6 टप्प्यामध्ये हा आंदोलन आहे आणि पहिला टप्पा 9 तारखेला होता, दुसरा टप्पा 14 तारखेला होता, तिसरा टप्पा 16 तारखेला होता, चौथा टप्पा आमचा आज एक दिवसीय धरणे आंदोलन, कामबंद आंदोलन होता आणि पूर्ण महाराष्ट्रामध्ये हा 42,000 कामगारात कामबंद आंदोलनाचा पवित्रा घेतलेला आहे आणि येत्या 28 आणि 29 तारखेला 2 दिवसीय काम बंद आंदोलन राहणार आहे आणि येणाऱ्या 5 मार्चला 00 आवर्सपासून तर आमचा काम बंद आंदोलन निरंतर, जेव्हापर्यंत आमच्या मागण्या पूर्ण होणार नाही तेव्हापर्यंत आमचा हा आंदोलन निरंतर चालू राहणार आहे.
दरम्यान महावितरण, महानिर्मिती, महापारेषण या सरकारी वीज कंपन्यांमध्ये सुमारे 42,000 कंत्राटी कामगार वर्षानुवर्षे कंत्राटी म्हणून सेवा देत आहेत. या कर्मचाऱ्यांना स्थायी करण्याच्या मागणीसाठी वेळोवेळी आंदोलन झाले आहे, मात्र आश्वासनाच्या पलीकडे काहीही मिळाले नाही. त्यामुळे कंत्राटी कामगार संतप्त झाले आहे. पुढच्या टप्प्यात 28 आणि 29 फेब्रुवारीला राज्यभरात 48 तास कामबंद आंदोलन केले जाईल. त्यानंतरही सरकारने मागण्या न पूर्ण केल्यास 5 मार्च पासून बेमुदत आमरण उपोषण करणार असल्याचे संयुक्त कृती समितीकडून स्पष्ट करण्यात आले आहे.